ठीक आहे, मग ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु
ऐका, उभे राहिलेले जे लोक आहेत ते सगळे खाली बसा आणि जे खाली बसलेले आहेत ते खालीच बसा.
टाळकऱ्यांनी खाली बसून घ्यायचं, टाळकऱ्यांनी जागेवर बसून घ्यायचं, जागेवर.
त्यांच्या सूचना संपूर्ण झाल्याशिवाय स्वामीजींचं आशीर्वचन आपल्याला होणार आहे, त्यांचा प्रसाद खऱ्या अर्थानं आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे जागा कोणी सोडू नका.
टाळकऱ्यांनी, टाळकर. हो हो हो, टाळकऱ्यांनी खाली बसा कृपया सगळ्यांनी. अगदी एक 10 मिनिटामध्येच भगवत पूज्यपाद परमहंस परिव्राजकाचार्य यतींद्र कुलतिलक आचार्य सद्गुरु स्वामी भारतानंद गिरीजी महाराज, वेदांत साधना स्थळी गुरुकुल, लाडेवडगाव, तालुका केज, जिल्हा बीड यांचा तर खरा स्वामीजींनी वयाच्या 78व्या वर्षी भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे की विद्यार्थ्याला फी नाही, अध्यापकाला पगार नाही, अशी 10 गुरुकुल तयार झाल्याशिवाय प्राण सोडणार नाही. एक वेळ टाळ्या वाजवा सगळ्यांनी. खर तर त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून मी आदरणीय स्वामीजींना विनंती करतो की त्यांनी आम्हाला एक आशीर्वाद पर आपलं वचन आपण बोलावं. मी अशी सत्संग सेवा मंडळ मुंबई मांजरवाडी आणि ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. पंढरपूरच्या विठुरायाला नमस्कार करतो आणि त्यांच्या माऊली ज्ञानेश्वर महाराजापासून आजपर्यंतच्या सगळ्या संत मंडळींना नमस्कार करतोय. आजच्या या 50व्या वर्षीच्या महोत्सवासाठी काल्याच्या कीर्तनाला आलेले.
बोरले महाराजांच्या अनिल महाराज पाटील यांच्या दर्शन झालं आणि मांजरी ह्या छोट्याशा गावामधला मांजरवाडी वेदापूर या छोट्याशा गावामध्ये आपण जी सगळी मंडळी अतिशय उत्साहाने इथे जमलेले आहात, भाविक मंडळी नेहमीप्रमाणे इथे जमलेली आहेत, गुणवंत मंडळी, आपापल्या क्षेत्रामधले प्रवीण असलेली मंडळी येथे जमलेली आहेत आणि सर्वच कार्यक्रमामध्ये उपस्थितीने शोभा वाढवणाऱ्या मायमाऊल्याही येथे जमलेल्या आहेत. त्या सगळ्यांनाच आम्ही नमस्कार करतोय. वास्तविक मला या जागेवर आपण या ठिकाणी बसवलेलं आहे, पण मी प्रवचनकार नाही, मी कीर्तनकार नाही, मी कोणी मोठी विद्वान नाही आहे. मी एक परमेश्वराचा नम्र सेवक आहे, एवढंच मी आपणाला सांगतोय. मला परमेश्वरापेक्षा मोठा कोणी नाही आहे आणि मी त्या पदवीला पोचलेलो नाही आहे. मी त्याचा एक नम्र सेवक आहे, म्हणून मला मोठेपणा देऊ नका. मी मोठा <clears throat> इमानदारीने बरं तुमचं कीर्तन ऐकलं, तुम्ही इमानदारीचं सांगत होता, आम्ही एकही शब्द तुमचा सोडला नाही. अगदी इमानदारीने थोडीशी झोप न काढता तुमचं ऐकलंय आणि तुम्ही पण वेदांताचार्य आहेत हे ऐकून मला आनंद झाला. माझं लोटांगण तुम्हाला. स्वतःच्या आमचा प्रवास सुरू झाला आणि भगवत कृपेने आम्ही हिमालयामध्ये ऋषिकेश सारख्या ठिकाणी पोहोचलो. परमेश्वराने जशी प्रेरणा दिली तशा तऱ्हेने संस्कृत व्याकरण आणि वेदांत समग्र शिक्षण घेऊन याचे देही याची डोह भोगू मुक्तीचा सोहळा याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आता कुठलंही कर्तव्य उरलेलं नाही आहे. केवळ जे काय प्रारब्ध भोगाने उरलेलं जीवन आहे ते लोकांच्या उपकारापुरतं ठेवायचं, जगायचं, हाच आमचा उद्देश आहे. भगवंताने आज्ञा दिलेली आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी आमच्यासारख्या साधकांना आज्ञा दिलेली आहे. परमार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुल्या हाती, रिगाला भक्तिपंथी जगात येतो. या उक्तीप्रमाणे आपण मुक्त झाल्यानंतर, आपणाला कृतकृत्य झाल्यानंतर आम्ही हिमालयामध्ये राहिलो नाही, हिमालयामध्ये बर्फामध्ये गुफेमध्ये राहिलो नाही, तर महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार अर्जुन महाराज लाड यांनी आम्हाला मराठवाड्याच्या दुष्काळवाड्यामध्ये आणलं. तिथे जेवू खाऊ घातलं आणि सांगितलं इथे काय तुम्हाला करायचं ते करा. त्याप्रमाणे त्या ठिकाणी गुरुकुल काढलेलं आहे आणि जे आम्ही शिकलो तेच वेदांताचं शिक्षण सगळ्या लोकांना देतो. आज ही सगळी मंडळी, कीर्तनकार मंडळी मोठ्या कळकळीने प्रत्येक सप्ताहामध्ये जातात आणि देवाची चर्चा घडवतात आणि देवाचा प्रचार करतायत. पण माझ्यासमोर प्रश्न आहे की देव कोणाला हवा आहे? मला देव हवा आहे असं म्हणणारं कोण आहे? एक तरी असेल तर मग एवढ्या सगळ्या समूहामध्ये एक तरी म्हणत असेल की हा मला हवा आहे, देव मला हवा आहे. देव देणारे खूप झालेले आहेत, देव सांगणारे खूप झालेले आहेत, पण देव घेणारे खूप कमी झालेले आहेत. देवच जर कोणाला हवा नसेल, नको असेल, तर देवाच्या स्वरूपाचं ज्ञान देणार आणि स्वतःच्या स्वरूपाचं ज्ञान देणार वेदांत कोणाला हवा आहे? वेदांतही कोणाला नको आहे, देवही कोणाला नको आहे, वेदांतही कोणाला नको आहे. मग बाकी काय? मग हे सगळं काय चाललेलं आहे? ही सगळी कर्मकांड आहे, एक कर्मकांड आहे. हा एक मोठा उद्योग आहे. मंडप बोलायला पैसा मिळतो, आचार्याला पैसा मिळतो, दुसऱ्या लोकांना पैसा मिळतो, कीर्तनकारांना पण पैसा मिळत असतो, गायकांना पण पैसा मिळत असतो. हा मोठा एक उद्योग झालेला आहे. तरी पण तो उद्योग आपण करत राहिला पाहिजे, कारण जरी लोकांना नको असला देव, जीवनयात्रेच्या घाई गडबडीमध्ये आणि पाश्चात्य शिक्षण आणि पाश्चात्य संस्कृतीच्या दबावाखाली आम्ही आमची संस्कृती, आमच्या देवता, आमचा धर्म, आमची तीर्थक्षेत्र हे सगळं आम्ही विसरत असलो तरी ज्या लोकांनी देवासाठी आपलं जीवन समर्पण केलेलं आहे त्यांचं काम आहे की लोकांना नको असलं तरी ते देत राहिलं पाहिजे, देण्याचं काम करत राहिलं पाहिजे. जशा तऱ्हेने मुलाला त्याचं आरोग्य बिघडलेलं असताना कडू औषध नको असतं, त्याला जर तुम्ही गोळ्या दिल्या, चॉकलेट दिल्या तर तो खातो, पण कडू औषध दिलं तर तो घेत नाही. पण आईला माहीत असतं की चॉकलेटामुळे माझ्या मुलाची प्रकृती बरी होणार नाही, माझ्या मुलाची प्रकृती कडू औषधाच्या गोळीनेच बरा होणार आहे. ते मूल रडत असलं, काही करत असलं तरी आई त्याला ते कडू औषध तोंडात टाकतच असतं. तशाच तऱ्हेने आज महाराष्ट्रातली कीर्तनकार मंडळी, कथाकार मंडळी किंवा आमच्यासारखी सुद्धा एका बाजूला असणारी मंडळी ही भगवंताचा प्रचार प्रसार करत असतात. लोकांना नको असला तरी करत असतात. लोकांना काहीतरी सुख असावा, आपण आलो काहीतरी आनंद वाटावा की आपण काहीतरी केलं, देवासाठी काहीतरी केलं, याचा आनंद वाटावा म्हणून ही कीर्तनकार मंडळी, आम्ही देखील मंडळी प्रचार प्रसार करत असतो. का असं का? लोकांना जर नको आहे तर तुम्ही का देत आहात? देण्याची का जरुरी आहे? देण्याच्यासाठी जरूर आहे.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. हे ज्यांना समजलेलं आहे की सुख सुख जी गोष्ट आहे ते दुसऱ्या कुठल्याही गोष्टीने मिळणार नाही. एकच परमेश्वराच्या चरणी आपण लीन होऊ, परमेश्वराला आपण आपला मानू, परमेश्वराशी तादात्म्य पाहू, तेव्हाच ते परमसुख आपणाला मिळू शकणार आहे. मग या परम सुखाची अनुभूती कोणी घेतलेली आहे का विचारलं. मोठमोठ्या कीर्तनकारांना विचारलं की या परमसुखाची अनुभूती तुम्हाला मिळाली आहे का, तुम्हाला मुक्ती मिळाली आहे का? लोक नाही सांगू शकत की हो हो मी मुक्त झालेलो आहे, या जन्मामध्ये मी मुक्त झालेलो आहे आणि मला मरण नाही आहे, मला भवसागर नाही आहे, माझा कधीच जन्म झालेला नाही, मला दुःखही नाही आणि मला चिंताही नाही आहे आणि मला वार्धक्याची काळजी नाही, मला भविष्याची काळजी नाही आहे, मला मरणाची काळजी नाही. सगळ्यांना भय मरण दाखवू शकेल, पण मरण मला भय दाखवू शकणार नाही, अशी खात्री कोणाला आहे? विचारलं तर मोठमोठे कीर्तनकार देखील सांगतात की असला अवघड प्रश्न तुम्ही विचारू नका, कारण या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. पण या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे आणि आमच्यासारखी मंडळी अवश्य सांगू शकतात, हो हो, मरण माझे मरून गेले, मी झालो अमर, भाजूनी केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. अशा तऱ्हेची कितीतरी उदाहरणं सांगणारी संत मंडळी आहेत, ऋषीमुनी आहेत आणि हा मुक्तीचा सोहळा भोगणारी मंडळी देखील आहेत. पण ही मंडळी किती असणार आहेत? मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्त्वतः. परमेश्वराच्या प्राप्तीसाठी खूप मंडळी उत्साहाने पुढे येतात. हा हा, मला परमेश्वराविषयी प्रयत्न करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे. या हजारो मंडळीमधून कोणी एखादाच माणूस त्या परमेश्वराची ओळख करून घेण्यासाठी, परमेश्वराचं स्वरूप समजून घेण्यासाठी प्रयत्न करत असतो. हे प्राचीन काळी तीच परंपरा होती आणि आज याही काळामध्ये हीच परंपरा आहे. वेदांताचं शिक्षण देणारी माणसं आहेत, पण वेदांताचं शिक्षण घेणारी माणसं नाही आहेत. भक्ती संप्रदायाचं शिक्षण द्यायला तयार खूप लोक आहेत, त्याच्यासाठी सगळं करायला तयार आहेत, पण त्याच्यामध्ये आपल्या मुलांना पाठवायला आई आणि बाप तयार नाही आहेत. परिस्थिती अशी झाली की सगळ्यांना, प्रत्येकाला वाटतोय की आपला मुलगा किंवा आपली मुलगी डॉक्टर, इंजिनियर, वकील, न्यायाधीश, आमदार, खासदार असं काही ना काहीतरी बनलं पाहिजे. काही नाही काही बनलं, काही नाही बनलं तरी कमीत कमी शाळेचा शिपाई तरी बनला पाहिजे, त्याला काहीतरी नोकरी मिळाली पाहिजे. असं अशी कुठली आई आहे, असा कुठला बाप आहे की जी म्हणेल, असा कुठला कीर्तनकार आहे की जो म्हणेल की माझ्या आई, माझे पणजोबा वारकरी होते, माझे आजोबा वारकरी होते, माझे वडील वारकरी आहेत, तुम्ही म्हणाल, पण माझी मुलं देखील वारकरी होतील, माझी नातू वारकरी होतील, माझी पणतू वारकरी होतील, हे तुम्ही नाही. पण आज प्रत्येकाला अभिमान झालाय की मोठेपण म्हणजे काय, तर डॉक्टर, वकील, इंजिनियर, खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री होणं हे मोठेपण. पण जर हे मोठेपण तेव्हाच शोभतं जर तुमच्यामध्ये परमेश्वराची वृत्ती जर तुमच्यामध्ये असेल तर ते मोठेपण शोभतं. नाहीतर ही मंडळी वरून चांदीचा वर्ख लावलेलं आणि आतून शेण घातलेले मिठाई सारखं असतं.
कुठल्या आईला वा कुठल्या बापाला असं वाटतं की माझा मुलगा काही नाही झालं तरी चालेल, पण चांगला माणूस व्हावा, चांगला माणूस व्हावा. देव होण्याची गोष्ट पुढची आहे. आधी माणसा दोन पायाचा जो हा ज्याला आपण माणूस म्हणतोय तो खरं म्हणजे माणूस नाहीये, तो दोन पायाचं जनावरच आहे. माणसामधले माणूस पण जेव्हा त्याच्यामधलं पशुत्व संपून जाईल त्यावेळेला त्याच्यामध्ये माणूसपणाचा प्रवेश होतो. साधू संतांनी ह्या जनावर सदृश असणाऱ्या प्राण्याला माणसात आणलं. माणसात आणून मग त्याला देवत्वाकडे दाखवलं, तो बघ देव आहे आणि हा देव आणि तू ह्याच्यामधलं अंतर त्यांनी कमी केलं. आपल्या अतिशय भक्तीने, आपल्या प्रचाराने, आपल्या साधनेने माणूस आणि देव याच्यामधलं अंतर त्यांनी कमी करून दाखवलं. माणूस देवत्वाला पोचू शकतो. देवते संत, देवते संत होऊ शकत. संत देवत्वाला पोचू शकतात, देवत्वाला पोचू शकतो. हे साधू संतांच्या उदाहरणाने घालून दिलेलं आहे. लोकांना न पटावं पण ते सांगत राहिले पाहिजे. हे सांगण्याचं काम आम्ही करतोय, कीर्तनकार, कथाकार मंडळी करतायत. माझ्यासारखा एक छोटासा माणूस ज्याला व्याख्यान येत नाही, प्रवचन येत नाही, कीर्तन येत नाही, काहीच कुठलीच कला नाही, असा माणूस देखील शास्त्राचं ज्ञान देतोय. जी येतील 1 2 3 4 कोणी माणसं येतील त्यांना घडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतोय. आम्ही ठरवलंय, ठीक आहे, वेदांताकडे माणसं नाही आली तरी नको येऊ देत, निदान भक्तीच्या मार्गावर तरी माणसं चालावीत. याच्यासाठी आमच्याच गुरुकुलामध्ये आम्ही वारकरी शिक्षण देणार आहे. 100 मुलांसाठी सगळी तयारी केलेली आहे, त्यालाही गुरुकुल आम्ही म्हणतो. त्या मुलांना जशा तऱ्हेने तुम्ही जोग महाराजांच्या संस्थेमध्ये, जोग महाराजांच्या संस्थेमध्ये काय, ही आमची प्राचीन परंपरा आहे काय की आचार्यांनी कधीही पगार घ्यायचा नाही.
आणि मुलांकडून कधी फी घ्यायची नाही. ही प्राचीन परंपरा आहे. आज देखील आम्ही जे शिकलोय ऋषिकेशमध्ये हे फुकट शिकलेलं आहे, फुकट राहिलेलं आहे, फुकट खायलेलं आहे आणि फुकट मुक्त झालेलं आहे. आणि हीच परंपरा जोग महाराजांनी देखील त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सुरू केली आणि त्याच परंपरेनुसार आम्ही हे गुरुकुल चालवतोय. माझ्या मनामध्ये संकल्प झालेला आहे की एक नव्हे तर <clears throat> 10 तरी गुरुकुल जी माझ्याकडे शिकलेली साधक मंडळी आहेत, जी मोठे झालेली आहेत, मुक्त झालेली आहेत, त्यांनी ती गुरुकुल जागोजागी सुरू करावी. वारकरी शिक्षण देणारं वारकऱ्यांचे जे गुण आवश्यक आहेत, मृदुंगाचं ज्ञान, गायनाचं ज्ञान, अभंगाचं ज्ञान, ज्ञानेश्वरीचं पाठांतर, गाथेचं पाठांतर, हरिपाठाचं पाठांतर, एवढं जरी मुलांकडून तुम्ही केलं आणि शाळेचं शिक्षण घेत असताना त्यांनी जर थोडंसं जास्त प्रयत्न करून आणि तुम्ही जास्त प्रयत्न करून त्यांच्यावर हे जर ठसवलं तर मुलं घडवणं शक्य आहे आणि संप्रदायाला काही अडचण होणार नाही. आज जे गावागावाला आपणाला मृदुंग वाजवणारे मिळत नाही, त्यांना पैसे द्यावे लागतात. आज गायन म्हणणाऱ्यांना मिळत नाही, त्यांची मनधरणी करून जसं तसं काहीतरी आपला उत्सव पुढे न्यावा लागतो, त्यांना पैसे द्यावे लागतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कल्पना करा महाराज, 10 गुरुकुल, प्रत्येक गुरुकुलामध्ये 100 विद्यार्थी झाले तर 10 गुरुकुलामध्ये किती विद्यार्थी होतील? 1000 विद्यार्थी होतील. त्याच्यामधून प्रत्येक गुरुकुलामध्ये निदान 10 मृदुंग वादक तयार झाले तर 10 मधून 100, तसेच गायक कीर्तनकार प्रत्येकामधून एक 10-12 चांगले कीर्तनकार, ते कीर्तनकार देखील आपल्या प्राचीन कीर्तन परंपरेप्रमाणे वागणारे, राहणारे, कीर्तनाची कॉमेडी न करणारे, कीर्तनामध्ये भगवंताची मूर्ती ठसवणारे आणि भक्तीचा प्रचार करणारे असतील तर किती आनंद होईल. जे तुम्ही पेराल ना तेच उगवेल आणि जे तुम्ही पेराल तेच पीक तुम्हाला कापायला मिळेल. जर तुम्ही साधक पेरलेत तर तुम्हाला साधकाचं पीक येईल.
माझ्या सगळ्याच कीर्तनकारांना, कथाकारांना एवढीच हात जोडून प्रार्थना आहे की तुम्ही प्रत्येकाने एक एक गुरुकुल तुम्ही सुरू केलं पाहिजे आपल्या ठिकाणी. तुम्ही म्हणाल की गुरुकुल सुरू करण्यासाठी खूप खर्च करावा.